अगं तू कामाला चालली का केसात गजरा घालाय चालली? सकाळपासनं उठल्यापासनं ते गजरा बनवायचा चालू आहे तुझा. हा, मग कोणासाठी बनवायली?
माझ्यासाठी काय? त्रिशासाठी.
एवढा मोठा माळ बघतोच की तू त्रिशालाच घालती का तूच घालून जाते, मी बघतोच की.
अर्ध माझ्यासाठी, अर्ध
अर्ध माझ्यासाठी ना अर्ध तुझ्यासाठी. कामात चालली न कुठला आता तिथं स्कार्फ तर बांधत असशील डोक्यावर, अशी तर राहत नसशील, तेवढी तर गॅरंटी आहे मला. मग त्या स्कार्फ मधनं तुझ्या गजऱ्याचा काय हाल होईल? याला लावलंय सकाळपासून कामाला आणि हा पण आपला बनवत बसलाय. कसं जमलं रे तुला? यानंच बनवलंय रोहननं, फिट्ट बनवलंय त्यानं. मला मी म्हणलं दे इकडं मी बनवतो, मला एवढंच जमलं असेल. म्हणलं बाबा मला काय नाही जमत, तुझं तू बनव. पुन्हा त्यानं म्हणलं हातात घेतलेलं काम पुन्हा कशाला अर्ध सोडताय, करा की तुम्हीच. मी म्हणलं करा कर तिकडंच द्या टाकून, म्हणलं आणि दिलं फेकून. मग ही आली आणि तिनं बनवायला लागली. साडेसहा पावणे सात वाजल्यात. स्वयंपाक झाला तुझा? कपडे धुणं, भांडी घासणं, जागा झाडून काढणं, एवढी काय तू कधी उठलेली?
सगळे
पहाटच उठते की काय? म्हणजे दोन लाच रात्री
दोन लाख, तीन लाख, पाच लाख उठले.
पाचला उठले आणि साडेसहा पर्यंत सगळं काम खतम. म्हणजे दीड तासात स्वयंपाक, भाकर, भाजी, कपडे धुणं, झाडून काढणं, भांडी घासणं.
पहिला आंघोळी कर म्हणलं तर नाही बकेट एक पाहिजे.
होय ग?
मग काय?
कसं आहे मग काम? कसं आहे तुझं तिथं? काय काम आहे चालू? ते जरा कालवा असतो तिकडं. कसं आहे माहितीये का, आपण घर पण नाही सोडून जाऊ शकत ना, मग ते असतोय गोंधळ, तिकडं काही लक्ष देत जाऊ नका. होय ग? काम कसं आहे नेमकं? जोरात बोल, त्यांचा तो आवाज मुळे दे तुझा आवाज जाणारच नाही. तोंडातल्या तोंडात नको बोलू, तिथं नाकातल्या नाकात बोलल्यावानी अशी जोरात बोल. काम कसं आहे तिकडं?
काल ती पेपर हातरल्याला काढत होता, आज उडीत काढायचं.
कसला पेपर हातरलेला? कशाला? कलिंगडच्या झाडात? होय,
माहित नाही का किती आ- भरून आणलेलं?
कलिंगड आणलंय तो माहित आहे मला, पण कलिंगडचं काय काम मला काय माहिती तर काय करत होती. लईच कालवा यायलाय त्यांचा, असा कालवा यायला की व्हिडिओ बनवायचा देखील मूड होईना, पण ते आता मुद्दाम केल्यासारखं करतात त्याने. मग काय करायचं ना, जायचं एक दिवस इथून, मला नाही राहायचं इथं, यांच्यापासून लांब जायचं. असं पण कुठं आहेच आपली एक खोली आणि एका खोलीसाठी इथं त्यांचं ते गोंधळण हेन तेन भांडणन रोज रोज करण्यापेक्षा आपणच निघून जायचं एक दिवस. त्रिशाचा हत्ती दाखव बरं हत्ती. आत्या म्हणते हत्ती मला दे, देते का आत्याला हत्ती तू?
गणपतीचं.
गणपती बाप्पा आहेत? आयो गणपती बाप्पा दे दे आत्या म्हणते गणपती बाप्पा मला दे. आत्या लय आवडतोय. काकाला दे, काकाला दे की, कल्याणच्या काकाला.
काकांद काकांद काकांद
त्यांना पण नाही का? कोणाला देते मग? कोणालाच नाही देत.
काका
मम्मीला देते का? जामून खाल्लं तू.
काकांद
नाही देत म्हण ते काकाला नाही देणार ना कोणालाच नाही देणार, आत्याला पण नाही, काकूला पण. तू तरी कालवा करू नको. लोक करतात ती करतात, तुम्ही तरी करू नका, शांत बसा.
तर तू आता काका कितीची
माझं एकच स्वप्न आहे की माझं एक चांगलं असं मोठं घर व्हावं आणि मी इथून निघून जावं. नको मला इथं असं एका खोलीसाठी राहायचंय म्हणून राहायचंय इथं.
कोवडी मोठी
सोन्यावर
पण मात गुच्छे.
कधी बघावं तेव्हा कोणत्या ना कोणत्या कारणावरनं भांडणं काढायला असत्यातच असतात. हिला मी सांगून ठेवलंय पहिलंच, कोणाशीच बोलू नको म्हणलं, तुझं तुझं काम भलं तू भलं. आता तेवढा टाकती काय तिच्या केसात, बघतोच की मी. आता व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओतच बघू. तू बोलली ना त्रिशासाठी बनवते म्हणून.
त्रिशासाठी माझ्यासाठी, त्रिशासाठी अर्ध, माझ्यासाठी अर्ध, तसं म्हणले मी. काय एकटीसाठी म्हणले नाही, माझ्यासाठी नाही.
काय कामाला चालली न गजरा लावायची गरज आहे ग तुला? टाकी हिच्या केसात त्या जो त्यो त्याचा तो नाही का हे झाड, त्या झाडाला बांध. तू तर कालवा करू नको ग त्रिशा.
हे बरा सोन्या
जा. काल एक कमेंट आलेली, ताईला मराठी येत नाही काय? येते का नाही मराठी?
जास्त जमत
<laughs> एका ताई होती का दादा होता मला नाही माहित, त्यांनी अशी कमेंट केलेली की ताई अं, ताई मरा ताई महाराष्ट्रातली नाही का, तिला मराठी येत नाही का? मी म्हणलं ती फॉरेनची आहे. <laughs> आणि मीच हसत होतो त्या कमेंटवर. मी अक्षरशः पाच मिनिटं हसलोय. ताईनं केले का दादानं केले ते काय माझ्या एवढं लक्षात येईना, कारण कमेंट खूप असतात ना. पण एक कमेंट आली एवढी की पुन्हा तिथं रोहिणी किनी ताईनं पण कमेंट केलेले आहे की अं, नाही हो तसं काही नाही, त्या बंजारा आहेत ना, तर त्यामुळं त्या त्या भाषेत बोलतात म्हणून. आम्ही बंजारा आहे ना, मग त्यामुळं ती कसं की बोलते मराठी, तिला येत नाही असं नाही, मराठी बोलती, मराठी वाचता पण येतं. पण ती ना माझ्याशी बोलताना व्हिडिओ चालू जरी असला काय माहीत ती मध्येच बंजारा भाषेत बोलायला लागते. त्यामुळं तुम्हाला वाटलं असेल ती कन्नडी आहे का फॉरेनची आहे, पण ती महाराष्ट्रातलीच आहे. लय हसलोय मी खरं. असं आता बघ ना कमेंट अशी, म्हणजे ताईला मराठी येते का, ताई कोणत्या म्हणजे महाराष्ट्रातली आहे की नाही, मग असं हसू येणारच की. आणि तू पी क तू पण करतीस तशी. व्हिडिओ चालू असला मराठीतच बोलायचं. आपले सगळा परिवार आपला मराठी आहे, त्यांना मराठी समजतं, हिंदी पण समजतं, मग या दोन भाषेतच बोलायचं. ते आपली भाषा आपल्या जे कोणी असतील बाबा इथले जवळचे किंवा कोण ते सबस्क्राईब केलं असेल त्यांनी, त्यांना समजेल तू काय बोलली ते, पण त्यांना नाही समजणार, त्यामुळं मराठीतच बोलायचं.
आज मला काही काम नाही, मी घरीच आहे आणि मला बाहेर जायचंय, मग थोडंसं काम आहे माझं.
कशा
कशासाठी नको विचारू तू काही सगळं. आता काय माझा काही हिशोबच ठेवणार आहे का, कुठं जातो आणि काय नाही ना काय करतो ते. जायचंय मला बाहेर. अगं कशी लावती, आयडिया आहे तुझ्याकडं चांगली चांगली.
सांग.
थांब की ग त्रिशा, दुखत्यात ग तिचे केस, उडू नको ना माझा. आहा दाखव आत्याला, दाखव तिचा गजरा. केसामध्ये गजरा बघा आमच्या त्रिशाचा नवा नवा नकरा. या या पोरू पप्पी दे की, दाखव आत्याला दे की. गजरा पण नाही देत आत्याला तू. आत्याला काहीच देत नाही त्रिशा. पप्पी देते का आत्याला? पप्पी अशी पप्पी काढू नको, चांगलं दिसतंय छान.
माझ माथे बांध.
मला नाही येत ग बाई, तुझ्या डोक्यात तुझ बांध केसात.
थांबलो ना सर.
गजरा गजरा कुणी दिला ग तुला गजरा? त्रिशा कुणी दिला? मम्मी. मी दिलाय, मी दिलाय का?
परत कर.
कोण दिलाय मग? नाही मम्मी मराठी शिकतीला, पण आता कसं व्हिडिओत आम्ही सारखं मराठी बोलतोय ना, त्यामुळं तिला समजतंय, बोलता पण येत असेल थोडंसं, बोलती पण. पण ती ऍक्च्युली अशी आमच्या भाषेत तरी कुठं स्पष्ट बोलायला लागली ना, क्लिअर असं बोलती, चुरू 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 बोलणं चालू असतं तिचं. येतंय तिला, जमल हळूहळू. यान आयो विळीच घेतली आणि दोरा कापायला. आयो मम्मीची मानस कापून टाकतो की काय? अगं कशाला तोडला तो, गजराच निघाला.
सरक
खालीच घे पहिला आणि कापून नंतर लाव ना.
सर.
गजरा लावाय निघाली, कुठं चालली गजरा लावून?
हा पुढे पुढे.
ए यार काय तुझं आर्यन चालू असतंय रे? खाल्ला पण नाश्ता केला पण काय एवढं तिखट खाल्ला काय माहित.
आ तूच बांधणी.